एवढ्या फिल्म्स मध्ये कांड केलेले आहेत, ते रिअल लाईफ मध्ये कधी केलेत का?
कसे कांड म्हणजे फिल्म केले?
फिल्म मध्ये जसे कांड करतोस तसे.
कसे काढ टाईप सांग, खूप केलेत हा प्रकारचा त्या प्रकारचा.
आम्ही एकदा आमच्यामुळे एका आमच्या शाळेच्या वॉचमनची नोकरी घालवलेली आम्ही. आमची एक नवीन बिल्डिंग तयार केलेली शाळेची, तिथे नवीन वॉचमन होते आणि आम्हाला कळलं की तो माणूस अमराठी आहे.
हो.
ओके, हा.
तर आणि तेव्हा ते उगीचच ना, म्हणजे एवढंच माहिती की आपलं मराठी आणि असं तसं, त्या गरमी गरमीमध्ये म्हणलं की हा टिकला नाही पाहिजे. <laughs> आम्ही काय करायचो, जेवणाची सुट्टी आली ना आमची डब्याची, की आम्ही अर्ध्याच्या सुट्टीमध्ये वीस मिनिटात संपवायचो आणि मग त्याच्या इकडे जायचो, लाईन मध्ये पाच पोरं रिकामे डबे असे वाजवत त्याच्या समोर असे चाल चालायचो आम्ही आणि निषेध करत गेलो त्या सगळ्या चाललेल्या गोष्टीचा.
हा. हा.
हे तीन दिवस त्यांनी ऐकलं.
ओके.
हा.
चौथ्या दिवशी त्यांनी बांबू फेकला आमच्या आमच्या असं फेकून मारला आणि तो माझ्या पाया लागून गेला. म्हणजे तो कोणालाच असं फार लागलं नाही, तो पाया लागून गेला,
गेला.
हा.
पण माझा डबा पडला तिथे
हम्म.
हम्म.
आणि पळालो आम्ही सगळे टाण, म्हणजे खपकन कोणा त्या सापडलोच नाही आम्ही, रपा रप गायब झालो तिथनं. आणि एका वर्गात एक असं कुठेही पाच पोरं अठ्ठावीस वर्गांमध्ये कशी डिवाइड झाले, कुठेही लपलेले.
हम्म.
आणि आमचे पीटीचे सर आणि तो वॉचमन असे आले आणि त्यांच्याबरोबर तो माझा मित्र दुसरा, जो माझ्या हाईटचाच आहे, आमचं तो असा माझ्याकडे बघतोय.
ओके.
त्यांनी त्या माणसांनी म्हणजे त्या वॉचमनने विचारलं की तो आहे का इथे कुठे, तर तो बघतोय माझ्याकडे, मी त्याच्याकडे बघतोय, त्याला मी दिसलोय.
हा.
म्हटलं नाही इथे नाही
<laughs>
दहशत.
येतो.
Kalakar Charcha, Kalakar Charcha, Kalakar Charcha.